स्थानिक प्रशासनाने पेसा सतरा संवर्गातील रखडलेली भरती लवकरात लवकर खुली करावी. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून गोल्फ क्लब मैदान येथे सुरू असलेल्या बेमुदत आमरण उपोषणाच्या बाराव्या दिवशी उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावल्याने आदिवासी संघटनांनी संताप व्यक्त करत आदिवासी आयुक्त, पालकमंत्री तथा जिल्हाधिकारी यांना इशारा दिलाय. गोल्फ क्लब इथे सुरू असलेल्या मैदानावर गेल्या बारा दिवसापासून आदिवासींचं आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाचा घेतलेला हा आढावा.
पेसा भरती झालीच पाहिजे, पेसा भरती झालीच पाहिजे. एक तीर एक कमान.
गेल्या बारा दिवसापासून हे उपोषण सुरू आहे. सरकारकडून काही सकारात्मक प्रतिसाद येतोय का?
नाही. गेले बारा दिवस, आज बारा दिवस झाले, सरकारकडून कोणताही सकारात्मक सकारात्मक किंवा मेसेज आमच्यापर्यंत.
तुमची प्रमुख मागणी काय आहे?
आमची प्रकृती आता खालाव भरपूर प्रमाणात खालावली आहे.
गेल्या बारा दिवसापासून उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांच्या तब्येतीही खालावत आहेत, तर त्यांची आरोग्य सेवा घेण्यासाठी काय मानसिकता आहे?
च्या आरोग्य तपासणीसाठी अ, काही दोन तीन दिवसांनी येतात माणसं. शुगर वगैरे त्यांचं कमी झालेलं आहे आणि त्यांची परिस्थिती आपल्याला इथे त्यांना बघूनच समजत आहे. आज हा उपोषणाचा बारा दि बारावा दिवस आहे. आम्ही जिल्ह्यातील मुलं सतरा संवर्ग अ, पदभरतीस पात्र झालेली, निवड झालेली मुलं आज ते बारा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. आमची शासनाकडे एकच अपे एकच मागणी आहे की लवकरात लवकर ही भरती कायमस्वरूपी पूर्ण करावी, कंत्राटी पद्धतीने करू नये आणि आम्हाला न्याय द्यावा. जय जोहार.
उपोषणकर्त्यांच्या तब्येती खालावत आहेत. बारा दिवसापासून उपोषण सुरू आहे. उपोषणाला जे इथे बसलेत त्यांच्या तब्येतीही खालावल्या आहेत, तर तुमच्या नेमक्या मागण्या कधी मान्य होणार आणि हे उपोषण कधी सुटणार?
हे तर आम्ही सांगता येत नाही, पण आम्ही ज्या पद्धतीनं करत आहोत आणि आजचा जे मोर्चा काढणार आहे त्यामुळे आम्ही आम्ही थोडं तीव्र दिशेने जाणार आहोत. तर आमचं जे मागणी आहे ती लवकरात लवकर पूर्ण झाल्या पाहिजे. आम्हाला आता स सगळेजण असं पॉझिटिव्ह विचार करा असं सांगून जातात, फक्त आश्वासन देत आहे. आता आम्हाला सा आज सुद्धा सांगता येणार नाही ते कधीपर्यंत आम्हाला मिळणार.
त्यांच्या तब्येती खालावत आहे.
हां, आहे पण आता हो, आम्ही पण प्रयत्न करतो की लवकरात लवकर विचार पण करतच असतो, पण काय करू शकतो आम्ही? आम्हाला आमचा हक्क पाहिजे ना. त्यासाठी इतके त्याग करत आहेत, तर आम्हाला पण काही करावं लागणार.
त्यांना काही सलाईन वगैरे दिले जात आहेत का?
डॉक्टर वगैरे येत आहेत, चेकअप करत आहे आणि सलाईन वगैरे तर सध्या काही नाही आहे.
हं.
फक्त इंजेक्शन वगैरे आणि गोळ्या वगैरे चालू आहेत.
बरं, बारा दिवसापासून त्यांना बाकी काही इलाज काही?
नाही, डॉक्टर वगैरे येतात, इंजेक्शन वगैरे आणि गोळ्या वगैरे चालू आहे.
तर याच्यापेक्षा दुर्दैव जिल्हाधिकारी
जिल्हाधिकारी किंवा अ, आदिवासी आयुक्त जे आहेत त्या इथे भेट देऊन गेले आहे का?
नाही नाही एक दिवस पण त्यांची भेट आलेली नाही आहे. नंतर जेव्हा मोर्चा काढला तेव्हा त्यांचे एक माळेकर म्हणून म्हणजे जे आहेत माळे साहेब ते येऊन गेलेत. ते पण त्यांच्यावर प्रेशर टाकलं म्हणून ते आलेत, नाहीतर ते सुद्धा आले नसते. आणि एवढं करून सुद्धा जर बारा दिवस नाशिकचे जे पालकमंत्री आहेत दादा भुसे साहेब, त्यांनी सुद्धा दखल मुलांची घेतलेली नाही. तर मग कुठंतरी असं वाटतं की आदिवासी समाजाला हे डावलण्याचा प्रयत्न करतायत किंवा कुठंतरी यांना आदिवासींची गरज नाही असं त्यांच्या वागण्यावरून किंवा याच्यावरून दिसून येतं. पण सगळ्यात मेन मुद्दा आहे म्हणजे आमच्या आदिवासी विकास मंत्र्यालाच इथंपर्यंत यायला वेळ नाही आहे, तर बाकीच्यांकडून अपेक्षा करणं फार दूरची गोष्ट आहे. आले असतील आमचे खासदार आले असतील, आमदार आले असतील, काही निवेदनं देऊन गेले, पाठिंबा देऊन गेले, पण शेवटी कसं आहे ना, आणि जो पेसा संदर्भात जे स मुलं बसलेले आहेत हे हक्काचं आहे ना त्यांचं. हा हा लढा आमचा आहे, पण त्यांनी काहीतरी निर्णय घेतला पाहिजे ना याच्यावरती. तर किती दिवस हे मुलं आज अकरा बारा दिवस झाले, जर त्यांना दखल घ्यायला वेळ न नसेल तर आज काहीतरी मोठा निर्णय घेऊन त्यांनी काहीतरी न्याय द्यावा, नाहीतर रोषाला सामोरे जावं लागेल.
गेल्या बारा दिवसापासून उपोषण सुरू आहे. सरकारकडून बारा दिवसामध्ये काय असा प्रतिसाद मिळाला आहे?
आतापर्यंत हा बारावा दिवस आहे. सरकारकडून कोणतीही दखल घेतलेली घेतण्या घेतली नाही आणि आमच्या उपोषणकर्त्यांची प्रकृती ही खालावत चाललेली आहे आणि ते पाण्यावर जीवन जगत आहेत. आज जर काही उपोषणकर्त्यांना कमी जास्त झाला तर येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये पूर्ण तेरा जिल्ह्यातील आदिवासी समाज या सरकारला त्यांची जागा जागा दाखवेल आणि हे आता आम्हाला नाईलाजाने बोलावं लागत आहे. एवढंच मी सरकारला सांगेन. तरी या उपोषणाची गांभीर्याने दखल घेऊन आदिवासी समाजाला सरकारने न्याय दिला पाहिजे, कारण सरकार हे मायबाप आहे आणि मायबाप सरकारने त्यांचं कर्तव्य बजावलं पाहिजे असं मला वाटतं.
आतापर्यंत काय काय म्हणजे आदिवासी आयुक्तालयाकडून काय तुमच्यापर्यंत पोहोचलंय की सरकारने काय खबरदारी घेतली, काय उपाययोजना केल्या आहेत, न्यायालयामध्ये काय मांडलं?
या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, सन्माननीय गुंडे मॅडम असतील आयुक्त आदिवासी विकास विभागाच्या, त्यांच्यामार्फत वेळोवेळी पाठपुरावा करण्यात आलेला आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे, ही धोरणात्मक बाब आहे, शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आम्हालाही माहीत आहे निश्चितच हा शासन दरबारचा प्रश्न असल्यामुळे शासनाने माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी एक चांगला निर्णय करून आदिवासी समाजाला न्याय दिला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आमचा रोष कोणताही इतर समाजाविषयी नाही, इतर समाजाविषयी नाहीच आहे, परंतु आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे हे आमची कळकळीची मागणी आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह मोहन सहाणे, नाशिक.